ही निवडणूक व्यक्तिगत अथवा भावकीची नाही, देशाची ही निवडणूक आहे. धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी नव्हे तर नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून सव्वा लाख मतांचे मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला देऊया, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. महायुतीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शुक्रवारी खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीत येऊन भारतीय जनता पार्टी कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. स्वागत शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी केले. पुढे बोलताना हाळवणकर यांनी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची यादी वाचून दाखवली. केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात भारताला सन्मान मिळवून देण्याचे काम मोदी यांनी केले आहे. गत निवडणुकीत धैर्यशील माने यांना पंच्याहत्तर हजाराचे मताधिक्य देण्यात आले होते. त्यामध्ये भर घालून सव्वा लाखाचे मताधिक्य देण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन केले. खासदार धैर्यशील माने यांनी दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्यांचे आभार मानले. माने घराण्याला संघर्ष नवा नाही, ही निवडणूक देखील आपण त्याच ताकदीने लढवून मोदींना पंतप्रधान करूया. भाजपा कार्यालयातून प्रचाराची सुरुवात होते याचा मला आनंद वाटतो. भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावरच मी धनुष्यबाण पेलले आहे, त्याची पुनरावृत्ती यंदाही होईल असा विश्वास व्यक्त करत मोदी आणि राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरच आम्ही एकनाथ शिंदे यांची पाठराखण केली. मी गद्दार नाही, मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास होता. महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा अधिक नारा दिला आहे, तर देशात चारशे पारचा नारा देण्यात तर देशात चारशे पारचा नारा देण्यात आला आहे. त्याची सुरुवात हातकणंगले मतदारसंघातून होईल, त्यासाठी मतदार पाठीशी राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसो आवळे, अजितमामा जाधव, जयेश बुगड, अश्विनी कुबडगे, विनोद कांकानी, अनिल डाळ्या, शहाजी भोसले यांच्यासह भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.